पावसाळा सुरू झाला तसं बरेच जणांना तिखट मिरची किंवा भजे खाण्यास प्रचंड आवडते. मिरची ही तिखट चवीची आहे, म्हणजेच कटू रसाची आहे. कटुरस असल्यामुळे यामध्ये अग्नी व वायू या दोन्ही महाभूताचे आधिक्य आहे. आयुर्वेदानुसार पावसाळ्यामध्ये वाताचा प्रकोप आणि पित्ताचा चय होत असतो. त्याचबरोबर मिरची ही लघु गुणाची आहे, म्हणजे त्यामुळे सुद्धा वात प्रकोप होतो. त्यामुळेच पावसाळ्यात जर मिरची खाल्ली तर तोंड सुकणे, चक्कर येणे किंवा मळमळ होणे, सुई टोचल्यासारखे वेदना होणे, अंगात कुठेही दुखणे असे त्रास चालू होतात. मग पावसाळ्यात सुद्धा मिरची कोण खाऊ शकतो, तर ज्यांना आमविकार आहे, म्हणजेच ज्यांना सकाळी उठल्याबरोबर फ्रेश वाटत नाही, अंग जड पडल्यासारखं वाटतं, जे जाड आहेत, ज्यांना भूक लागत नाही, खाल्लेलं अन्न पचत नाही किंवा जे नेहमी बसलेले असतात, अशांनी मिरची खाण्यास हरकत नाही. कारण मिरची ही उष्ण तीक्ष्ण गुण असल्यामुळे पाचक आणि जठराग्नी प्रदीप्त करणारी सुद्धा आहे. त्यामुळेच अशा लोकांमध्ये मिरची ही फायदेशीर ठरते. कधी कधी तिखट रस किंवा मिरची ही खूप जास्त खाण्यात जाते, अशा वेळेस त्यांना चक्कर किंवा इतर त्रास चालू होऊ शकतो. मग त्यासाठी आपल्याला मधुर चवीचे पदार्थ घ्यावे लागतात. त्यामध्ये तूप, खडीसाखर किंवा मिश्री यासारखे पदार्थ तुम्ही घेऊ शकता. यामुळे तुमचा त्रास कमी होईल. सेफ तिखट रस कोणता, तर सुंठ आणि पिपळी हे दोन पदार्थ असे आहेत जे तिखट असून सुद्धा आपल्या शरीराला बाधा करत नाही, पण तरी पण ते लिमिटमध्येच सेवन करावे. व्हिडिओ जर आवडला असेल आणि थोडा जरी माहितीपूर्ण वाटला असेल तर कृपया लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.